नमस्कार. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून विष्णुदास भावे नाट्य मंदिर बालनाट्य शिबिरमधले बालकलाकार सहर्ष सविनय सादर करीत आहेत एक होता लाकूडतोड्या. लेखक राजेंद्र पोळसर, दिग्दर्शन मनोज्ञा हुद्दार, रोनक सरनोबत, मार्गदर्शन अंजली भिडे, प्रकाश योजना शशांक लिमये, संगीत योजना मयुरेश बडवे, नेपथ्य अयुब ऐनापुरे, रंगभूषा विश्वेश धामणीकर, वेशभूषा मनोज्ञा हुद्दार. कलाकार झाडे अमोघ जोशी, मिहिका आंबेकर, वेद जोशी, केतकी जोशी, गार्गी कानेटकर. लाकूडतोड्या रणवीर वनमोरे, लाकूडतोड्याची बायको युविका कुलकर्णी, देव आयुष टगारे, देवी ईशान्वी खाडीलकर, डॉक्टर श्रावणी फडणीस, कडकलक्ष्मी Hridhan Urunkar. सहर्ष सविनय सादर करीत आहेत एक होता लाकूडतोड्या.
आज इथे एक पण झाड नाहीये.
ए शुकशुक.
कोण कोण बोलवलं मला?
ए शुकशुक.
कोण? अच्छा तू होय, बोल.
काय लाकूडतोड्या, कसं काय?
कुठे काय, काही नाही.
तसं नव्हे रे, काय करताय काय सध्या? कुठं दिसत नाही.
कसा दिसणार? लाकूड तोडावं तर एक जंगल नाही आणि तुला तोडता येत नाही कारण की तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस.
मग आपला उदरनिर्वाह कसा करतो?
काय सांगू मी तुला झाडा, सध्याला मी खूप हलाखीत आहे.
मग मी तुला एक गुड न्यूज सांगू?
तुझ्या गुड न्यूजने माझं काय पोट भरणार आहे?
होय, तुझाच नव्हे तर तुझ्या बायका पोरांचा सुद्धा.
अशी आहे ही गंमत. Good news.
ऐक, हे बघ, तुझ्या पूर्वजांनी या विहिरीत आपली कुऱ्हाड टाकली होती तेव्हा त्यांना सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड मिळाली होती. तसंच तूही तुझी कुऱ्हाड या विहिरीत टाक, तुलाही सोन्याची कुऱ्हाड मिळेल.
भलतंच काहीतरी. विहीर कधी सोन्याची कुऱ्हाड देते होय? ऐकतो म्हणून काही पण सांगता.
हे बघ, काम आमचं.
पण विहीर सोन्याची कुऱ्हाड कशी देणार?
अरे बाबा, विहीर नाही देत, विहिरीतला देव देतो.
विहिरीतला देव
हे बघ, हे बघ, उगाच नको नको त्या शंका घेऊ नको.
काहीतरी.
पटलं तर बघ, नाहीतर तुझ्या बायकोलाच घेऊन ये. आम्ही तिला सांगतो, हुशार आहे ती. नमस्ते देवराज.
नमस्ते नमस्ते.
काय फिरायला वाटतं? हो फिरायलाच, पण तुला काय करायचंय? नॉनसेन्स.
असू दे, असू दे देवी. होय, फिरायला.
स्वर्गात की पाताळात? आम्ही कुठेही जाऊ, तुला काय करायचंय? उगाच मध्ये मध्ये करतोय मेला.
असू दे, असू दे. हो, अरे त्याचं काय आहे झाडा, आम्ही खूप बोर झालो या विहिरीत राहून. कोणी येतच नाही, कोणी कुऱ्हाड टाकतच नाही. साऱ्या सोन्याच्या कुऱ्हाडींचा स्टॉक पडू नये तसाच. काल हिची बहीण आली होती ललिता, तिला 4 सोन्याची कुऱ्हाडी देऊन टाकल्या. काय करणार?
अहो हे सांगायचं काय नडलेलं तुम्हाला? चला.
थांब ग, अशी गडबड करू नकोस.
देवा, तुझ्यासाठी आनंदाची बातमी आहे. अय्या, आनंदाची बातमी तुमच्यासाठी नव्हे, त्यांच्यासाठी. हो कळलं, म्हणे त्यांच्यासाठी.
काय रे बातमी?
अहो तुम्हाला काम मिळणार.
काहीतरी खोटं बोलू नकोस. काम कसं मिळणार? कोणी येतच नाही, कोणी येतच नाही. कुऱ्हाडच काय, साधा दगड पण कोणी टाकत नाही. कसं मिळणार काम?
अहो देवा, खरंच काम मिळणार आहे तुम्हाला.
खरं?
हो, अगदी देवा शपथ. ए, माझ्या मिस्टरांची शपथ कशाला घेते?
तू गप्प बेस ग. तू खरं सांगतोय?
हो खरंच. आता इथे लाकूड तोडा आला होता.
खरं? अगं ऐकलंस का?
हो. तर देवा, तो त्याच्या बायकोला आणि कुऱ्हाडीला घेऊन यायला गेला. बायको कशाला? विहिरीत का बायकोला टाकणार आहे? नाही, तुम्हाला जसं पटत नाही तसं त्यालाही पटत नव्हतं. म्हणलं जा आणि तुझ्या बायकोला घेऊन ये, येईलच इतक्यात. अहो मग चला पटकन जाऊन येऊया.
नको नको, आता जायलाच नको, नाही तर परत चुकामुक होईल. इथंच थांबूया.
अहो आपल्याला ओळखतील ते.
नाही, त्यांना सांगायचं नाहीये की आपण देव आहोत ते.
देवा, लाकूड तोड्या आला.
अहो काय चाललंय तुमचं सारखं सारखं? कुठे ते झाड?
हे बघ, हे ते झाड.
अरे काय रे बाबा, काय काय सांगतोस माझ्या नवऱ्याला तू? काहीतरी खूळ डोक्यात भरवून देशील. तू तर होशील पण हे सगळं मला मॅनेज करायला लागेल.
अहो आमचं ऐकून तरी घ्या.
काय ऐकायचंय तुमचं? ओ चला हो.
अहो बाई, त्यांचं ऐकून घ्यायला काय हरकत आहे?
तुम्ही कोण?
आम्ही कोण? आम्ही देव, म्हणजे देवकर.
तुम्ही देव असाल नाहीतर राक्षस. माझा नवरा बाई फार भोळा आहे, त्याला नका नादाला लावू.
ओ मॅडम, ह्यांचं ऐकलं तर जन्माचं कल्याण होईल तुमचं.
काय ही एखादी टोळी तर नाही ना? कुठून दुर्बुद्धी सुचली आणि मला इथं घेऊन आलाय.
हे बघा मॅडम.
मॅडम मॅडम काय, बाई बोला बाई.
What a senseless woman.
काय शिवीगाळ करायची असेल ना तर ते मराठीतनं करायची, सांगून ठेवते हा.
अहो बाई साहेब, असं हमरी तुमरीवर येण्याचं काही कारण नाही. आम्ही कोणी टोळेवाले नाही. अहो यांचं ऐकून तरी घ्या, फायदा होईल तुमचाच.
कसला फायदा आणि कसला तोटा. बोल काय म्हणतोस तू?
अहो बाई हळू.
बर बोल बोल.
हे बघा बाई, मला याची दया आली. मी त्याला म्हणलं की बाबा रे, तू सुद्धा फार हलाखीत आहेस, शिवाय तू प्रामाणिक आहेस. तू एक काम कर, तू तुझी कुऱ्हाड या विहिरीत टाक, तुला पण सोन्याची कुऱ्हाड मिळेल.
काय सोन्याची कुऱ्हाड? आणि देणार कोण?
विहिरीतला देव.
त्या देवाचं काय डोकं बिकं फिरलंय काय?
ओ तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला कुऱ्हाड मिळाली म्हणजे झालं.
आणि नाही मिळाली तर?
त्याची जबाबदारी माझ्यावर.
बघा शब्द फिरवला तर माझ्याशी गाठे, सांगून ठेवते हा. कडक लक्ष्मी म्हणतात मला.
होय होय होय, द्या द्या तुमची कुऱ्हाड. धन्य लाकूडतोड्या, धन्य. द्या. हे लाकूडतोड्या, फार मोठे उपकार केलेस तू माझ्यावर. जेव्हापासून माझी इथं पोस्टिंग झाली आहे तेव्हापासून एक सुद्धा कुऱ्हाड इथं पडलेली नाही. पण आज तुझ्या पवित्र हाताने हा सोहळा पार पडला. माझी टेन्शन दूर झाली.
असं काय खुळाने बोलतोयस तू?
होय बाई, आज सोन्याचा दिवस आहे.
अहो हा असा का करायला लागलाय? कोण आहे हा?
मी कोण? मी देव, तुम्हाला सोन्याची कुऱ्हाड देणारा देव.
काय हा देव? देवा रे देवा, वाट लागली रे देवा आमची. शेवटी फसवलं या लोकांनी. लोखंडाची कुऱ्हाड होती ती सुद्धा गेली. देवा काय चालू आहे बघतोय काय?
थांबा थांबा, देतो आता. या इकडे या. ए ए ही देऊ का?
नको नको, दुसरी द्या.
मग ही देऊ का?
त्यापेक्षा ना ती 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 वाली द्या, गाडगिळ्यांच्या दुकानात बनवलेली.
बर बाई, आणतो.
हे धरा, हे धरा तुमची सोन्याची कुऱ्हाड.
थांबा,
कोण रे बाबा?
मी देवीचा भक्त आहे.
अय्या माझा.
तुझा नव्हे, माझी देवी वेगळी आहे.
असू दे बाबा, बोल काय काम आहे? तू काय कुऱ्हाड वगैरे आणलायस काय?
छे छे, आम्ही अशी कुऱ्हाड बिराड वापरत नाही. आम्ही आमच्या आजी पणज्यांसारखं असोडच वापरतो.
हो रे बाबा, लागेल बिगेल, वाईट असतं ते.
लागेल तर मागून घेईन.
मग माग आत्ताच, टाक साधी कुऱ्हाड आणि मिळव सोन्याची कुऱ्हाड.
हा, नको नको, देवीच्या कृपेने सगळं ठीक आहे माझं. तुझं मला काही नको.
काय नको आता तर मी इकडे आलास कशाला?
आलो देवीची पूजा करायला, नाचायला आणि गाणं म्हणायला.
अय्या, तुम्हाला नाचता येतं?
हो, आम्हाला नाचायला सुद्धा येतं.
वा, किती छान दिवस आहे आजचा. आज विहिरीत एक कुऱ्हाड पडली, सोन्याची कुऱ्हाड देण्याची वेळ आली.
वा वा, छान छान.
आणि धर लाकूडतोड्या तुझी सोन्याची कुऱ्हाड.
थांबा,
का रे बाबा?
ही कुऱ्हाड तुम्हाला घेता येणार नाही.
पण मी काय म्हणते, आम्हाला अडवणारा तू कोण?
मी CID inspector Nana Patekar.
अय्या नाना.
देवी ना ना, CID नाना, पळा.
थांबा, पळून कुठे जाताय? आम्हाला खबर लागलेलीच होती. तुम्ही या कुऱ्हाडी गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोच करता, त्यामुळेच हिंसा वाढलेली आहे. प्रत्येकाच्या हातात आज सोन्याची कुऱ्हाड आहे. आज सापडला या सोन्याच्या कुऱ्हाडीचा अड्डा. चला रे, धरती का या विहिरीची.
हो, पण आम्ही देव आहोत.
कोण कोण देव? रमेश देव का कपिल देव?
अहो, आम्ही खरोखरच देव आहोत.
हो ना, मग चला मंदिरात. आम्ही जाऊ, आम्ही जाऊ. थांबा, तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार आहे आम्ही.
अहो शुकशुक.
कोण मी काय आलो?
अहो तुम्हाला नाही, त्यांना बोलत मी.
तुम्ही खरोखर आम्हाला घेऊन जाणार?
मग
त्यापेक्षा तुम्ही असं करा ना, दोन सोन्याची कुऱ्हाडी घेऊन जा.
नाही, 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 नाही.
3, 4, 5.
नाहीतर जाऊ दे. चला, कुठे नेता आम्हाला? चला तिथं जाऊ, बसू आणि फुकटाचं खाऊ.
हो, कुठं लक्ष आहे? घेऊन या लवकर. 5.
फक्त 5 आणतो आत्ता.
ए, ए, कुठे निघालास?
सोन्याची कुऱ्हाड आणायला.
सोन्याची कुऱ्हाड वाटलंच मला. काल काय ते लाकूड तोड्याची गोष्ट सांगितली आणि आज वाट लावून टाकली तुम्ही त्याची.
या मेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये राहून आता मलाही मेंढ्यांची चला चला आपापल्या. मी सांगतो, आज किती डॉक्टर सोन्याची अंडी देणाऱ्या कोंबडीची गोष्ट सांगणार आहे, होय की नाही डॉक्टर? होय, म्हणजे त्या त्या अंड्याची ऑमलेट करून खा तुम्ही. चल.